शेगावचे श्री गजानन महाराज विजय ग्रंथ अध्याय 181 सविस्तर कथा. जय जय श्री गजानन. शेगाव नगरी ही संतभूमी म्हणून ओळखली जाते. या पवित्र भूमीत अवतरलेले श्री गजानन महाराज हे केवळ संत नव्हते, तर भक्तांच्या जीवनातील अंधार दूर करणारे दिव्य तेज होते. श्री गजानन विजय ग्रंथातील अध्याय 181 हा महाराजांच्या करुणा, कृपा आणि भक्तवत्सलतेचा अत्यंत हृदयस्पर्शी अध्याय आहे. या अध्यायात एका अत्यंत संकटात सापडलेल्या भक्ताची कथा सांगितली आहे. एक गरीब पण नितांत श्रद्धावान भक्त होता. जीवनात सतत अपयश, आजारपण, आर्थिक अडचणी आणि मानसिक त्रास यांनी तो पूर्णपणे खचून गेला होता. औषधे, उपाय, देवदेवता सर्व करून पाहिले, पण कुठेच समाधान मिळत नव्हते. शेवटी त्याने ठरवले, आता फक्त गजानन महाराजच माझा आधार. तो भक्त शेगावला आला. मंदिरात बसून महाराजांचे नामस्मरण, विजय ग्रंथाचे वाचन आणि मनापासून प्रार्थना करू लागला. एका रात्री त्या भक्ताला स्वप्नात श्री गजानन महाराजांचे दर्शन झाले. महाराज तेजस्वी रूपात उभे होते. करुणेने त्यांनी भक्ताकडे पाहिले आणि म्हणाले, भिऊ नकोस, तुझ्या सर्व चिंता माझ्या चरणी सोपव. विजय ग्रंथाचा श्रद्धेने जप कर, सर्व संकटे दूर होतील. हे बोलून महाराज अंतर्धान पावले. सकाळी उठताच त्या भक्ताचे मन विलक्षण शांत झाले. त्याने महाराजांच्या आज्ञेप्रमाणे विजय ग्रंथाचे नियमित पठण सुरू केले. हळूहळू आजारपण कमी झाले, आर्थिक अडचणी सुटू लागल्या, घरात शांतता आणि समाधान नांदू लागले. जे प्रश्न वर्षानुवर्षे सुटत नव्हते, ते महाराजांच्या कृपेने सहज सुटले. अध्याय 181 चा संदेश. विजय अध्याय 181 आपल्याला एक मोठा संदेश देतो. संपूर्ण शरणागती, श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर गजानन महाराज कधीच भक्ताला निराश करत नाही. महाराज भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येतात. संकट कितीही मोठे असले तरी महाराजांची कृपा त्याहून मोठी असते. आजही शेगाव नगरीत येणाऱ्या लाखो भक्तांच्या जीवनात श्री गजानन महाराज चमत्कार घडवत आहेत. आपणही श्रद्धेने विजय ग्रंथाचे वाचन केले तर महाराज नक्कीच आपल्यावर कृपा करतील. गण गण गणात बोते. जय जय श्री गजानन महाराज.
गण गण गणात भोते. गण गण गणात भोते.